नमस्कार, मी doctor Baburao Kanade, Janseva Ayurvedic Neurospine Hospital and Paralysis Centre, Paithan. आमच्याकडे लातूरहून सुधीर शिंदे हे शिक्षक सर आले होते. त्यांना पॅरालिसिसचा स्ट्रोक झाला होता. हिमोरेजिक पॅरालिसिस असल्यामुळं त्यांचं ब्रेनची सर्जरी झाली होती. सर्जरीनंतर त्यांना लेफ्ट साईडला पूर्ण विकनेस आला होता. त्या विकनेसमधून त्यांनी 5 ते 6 महिने गेल्यानंतर ते आज आपल्या जनसेवा आयुर्वेदिक न्यूरोस्पाईन हॉस्पिटलला आले. त्यावर आपण त्यांना एक संयुक्त उपचार पद्धतीने ट्रीटमेंट दिली. आपली ट्रीटमेंट कशी वाटली, काय वाटली, आज हे सर त्यांच्याच तोंडून सांगतील. नाव सांगा सर.
नमस्कार, मी सुधीर शिंदे, लातूर. 10 दिवसापूर्वी इथं आलो ट्रीटमेंटसाठी एक शेवटच्या अपेक्षेनं, परंतु इथं आल्यानंतर कोणीही नाउमेद होणार नाही आहे, एवढं मात्र पक्का आहे की बऱ्याच ठिकाणी आपण इलाज जातो, परंतु जो प्रॉपर इलाज मिळायला पाहिजे तो फक्त इथेच मिळेल, जनसेवा हॉस्पिटल पैठणमध्ये. आणि इथला स्टाफ, इथले सर आणि इथली उपचाराची पद्धत हे नक्कीच प्रत्येकाला काही ना काही समाधानकारक रिझल्ट देते यामध्ये.
बरं, बाकी या अर्धांगवायूच्या पेशंटला काय सांगताल सर?
बाकीच्या पेशंटला एवढं सांगेन की बाबांनो, प्रॉपर इलाज मिळणं खूप आवश्यक आहे आणि ते फक्त इथंच मिळू शकेल, जनसेवा आयुर्वेदिक हॉस्पिटल पैठणमध्ये. कारण यापूर्वी बऱ्याच ठिकाणी इलाज घेतलेला आहे मी. जसं की ह्या आजारामध्ये प्रत्येकाला वाटते कुठं कुठे अपेक्षा की आपण ह्या ठिकाणी जावं दुरुस्त होईल, त्या ठिकाणी जावं दुरुस्त होईल, परंतु माझं स्वतःचं वैयक्तिक असं मत आहे की तुम्ही ह्या ठिकाणी आल्यावर 100% दुरुस्त व्हाल एवढी खात्री आहे.
हो हो. अच्छा, ठीक आहे सर, धन्यवाद.